shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस ऑगस्टला आलेली आहेत शनि अमावस्या. या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होऊन भाद्रपद महिन्याची सुरुवात होणार आहे आणि ही शनि अमावस्या श्रावण अमावस्या म्हणून ओळखली जाते. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती ही तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही श्रावण अमावस्या तेवीस ऑगस्टला साजरी केली जाणार आहे, म्हणजेच आज शनिवारी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हटले जाते आणि शनि अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. शनि अमावस्या ही खूप खास असते. या दिवशी हनुमानांची, शनिदेवाची तसेच आपल्या पितरांची पूजा केली जाते. तसेच शनिवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि हनुमानांना संकटनाशक असे म्हटले जाते. या शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात आणि म्हणून या शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानांची विशेष पूजा केली जाते. तसेच या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची कृपादृष्टी ही आपल्याला मिळत असते आणि आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दान केल्याने मागील कर्म हे शुद्ध होतात आणि जीवनातील अडथळे हे दूर होतात. धार्मिक दृष्टीने शनि अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनी अमावस्येला अकरा उडदाचे दाणे इथे ठेवा. घरातील सर्व दोष, भांडणे, शत्रू नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. तर असे हे अकरा उडदाचे दाणे कुठे ठेवायचे आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी शनी अमावस्येला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील.
जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत ज्यांच्यामध्ये सतत वाद विवाद होत असेल किंवा तुमच्या घराला कुणी दोष लावलेले असेल, कुणी नजर बाधा केलेली असेल किंवा कुणी काही जादू टोना तुमच्या घराला किंवा तुमच्या घरातील एखाद्या सदस्याला केलेला असेल आणि यामुळे त्या व्यक्तीची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, त्या व्यक्तीच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसेल, त्या व्यक्तीला सतत अडचणी, अडथळे, संकटांना सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रू तुमच्या समोरच आहे, तो समोर तुमच्यावरती वार करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा शत्रू हा गुपित आहे, तो तुमच्यावरती गुप्त वार करत आहे, तर असा शत्रू त्रास, शत्रू बाधा देखील या उपायाने शंभर टक्के दूर होते. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, घरात आर्थिक स्थैर्य नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असतील, तुमच्या घरामध्ये कोणतीही गोष्ट ही व्यवस्थितपणे घडत नसेल, काही ना काही अडचण येत असतील तर तुम्ही हा उपाय शनी अमावस्येला नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून तुमची मुक्तता होईल. उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा सकाळीच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा रुईची पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत. थोडंसं तुम्हाला लाल चंदन घ्यायचं आहे किंवा कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या चंदनाने किंवा कुंकवाने त्या पानावरती जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे. प्रत्येक पानावरती जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे आणि त्या रुईच्या पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. कागदामध्ये अकरा अखंड उडदाचे दाणे ठेवायचे आहेत. अखंड उडीद घ्यायचे आहेत, उडदाची डाळ तुम्हाला घ्यायची नाही. यानंतर तुम्हाला अकरा मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असतं ना त्याचे तुम्हाला अकरा खडे घ्यायचे आहेत आणि अकरा काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर या तीनही वस्तू एका कागदामध्ये तुम्हाला बांधून त्याची एक पुडी तयार करायची आहे. यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे आणि या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे किंवा शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. जे मंदिर तुमच्याजवळ आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे जल तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. यानंतर ही रुईची माळ जी आहे तर ती तुमच्या हाताने तुम्हाला मारुतीला घालायची आहे आणि ही जी पुडी आहे ज्यामध्ये अकरा उडीद, अकरा काळे तीळ आणि अकरा मिठाचे खडे आहेत तर ती त्यांच्या चरणी अर्पण करायची आहेत.
अर्पण करताना ती उघडी करून ठेवा, तशीच बंद ठेवू नका. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला हनुमानांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही अडथळे सुरू आहे तर ते दूर होण्यासाठी, तुमची भरभरून प्रगती होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय जो आहे ना तो तुम्हाला उद्या शनिवारी शनी अमावस्येला करायचा आहे. जो व्यक्ती शनिवारी हा उपाय अगदी मनोभावे करतो त्याच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. जीवनातील आयुष्यातील अडथळे हे संपून जातात. पृथ्वी आणि ग्रहदोषांपासून देखील मुक्तता होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा तुमच्या घराला कुणी दोष लावलेले असतील, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती ही खुंटलेली असेल किंवा घरामध्ये दररोज वादावाद होत असेल किंवा घरामध्ये पैसाच टिकत नाही, यासारख्या समस्या जर आपल्या घरामध्ये असेल तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक मातीची पंती घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. हे जर तेल मोहरीचं असेल किंवा तिळाचं असेल तर ते घाला, नसेल तर साधं तेल घालायचं आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि त्या वातीला थोडंसं काजळ लावायचं आहे, म्हणजे थोडीशी वात काळी बनवायची आहे किंवा काळा धागा असेल तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर तुम्हाला अकरा उडीदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. अकरा काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक मिठाचा खडा टाकायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा जो दिवा आहे ना हा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला घेऊन मुख्य प्रवेशद्वारावरती जायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा असा दिवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा तुमच्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु शक्य असेल तर साडेपाच ते साडेनऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी किंवा घरातील मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.